common news सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि रहा आमच्या सोबत.
सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेल्या श्रीरामपूरच्या रॉयल ग्रुपच्या वतीनं शेतकरी दिनाचे औचित्य साधून रॉयल ग्रुपतर्फे शिवाजी चौकात गरीब लोकांना स्वेटरचे तसेच जेवणाचे वाटप करण्यात आले. शहर व परिसरातील गोरगरिबांना दर रविवारी रॉयल ग्रुपतर्फे जेवणाचे मोफत वाटप करण्यात येत असून दारिद्र्य रेषेखालील लोकांना त्याचा लाभ होत आहे. शेतकरी दिनानिमित्त झालेल्या या कार्यक्रम प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष अंजुमभाई शेख, नगरसेवक राजेश उलग, मोहम्मद रफी, इरफान लखानी, अमजद पठाण, मौलाना इम्तियाज, अशोकनगर, किशोर जगताप यांचे प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी नगरसेवक राजेश उलग यांनी रॉयल ग्रुपतर्फे राबविण्यात आलेल्या या उपक्रमाचे कौतुक करून येथील पुढील काळात जी काही मदत लागेल त्याचे सहकार्य करण्याचे आश्वासन दिले.
आज जागतिक किसान दिनानिमित्त रॉयल ग्रुपतर्फे जी यांची हा ग्रुप असा आहे, सर्व व्यापाऱ्यांनी मिळून हा ग्रुप तयार केलेला आहे. या ग्रुपच्या वतीने गरिबांना, गरजू लोकांना ही मदत हा ग्रुप करत असतो आणि रॉयल ग्रुपतर्फे आज जागतिक किसान दिनानिमित्त गरिबांना स्वेटर वाटपाचा जो कार्यक्रम ठेवला आहे, अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला आहे, या कार्यक्रमाला श्रीरामपूर नगरपालिकेच्या वतीने, माझ्या वतीने, जय मातादी मित्रमंडळाच्या वतीने त्यांना नेहमीच आमचा पाठिंबा आहे, नेहमीच त्यांना आमची साथ राहील. आणि ज्या ज्या वेळेस रॉयल ग्रुप अशा ॲक्टिव्हिटीसाठी आम्हाला हाक मारेल त्यावेळेस आम्ही त्यांच्या बरोबर तन मन धनाने नेहमीच पाठीशी उभे राहू.
तसेच कलीम वेल्डर, रमजान पठाण, अशफाक तांबोळी, नसीर पठाण, असलम शेख, फिरोज शेख, उदय कासार, भैया जगताप, शाहनवाज सय्यद, दस्तगीर शेख, अमजद शेख, आसिफ तांबोळी यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. तर मौलाना इम्तियाज म्हणाले की सर्व धर्म समभावाची शिकवण देणारा हा कार्यक्रम पाहून मला खूप आनंद झाला.
के एतबार से ज़रूरत है, लेकिन जैसी ज़रूरत है वैसे इंसान की ख्वाहिश भी है. जैसा मुझको साथियों ने बताया कि पिछले हफ्ते में जो हमने लोगों पे तकसीम किए, बहुत सारे लोगों को वक्त पर खाना मिला, बहुत खुश है, दुआएं भी दिए और यही असल मकसद है दुआओं का. लेकिन साथ में जो है तो जैसे इंसान के ज़माना बदलता है, हर एक की अपनी ख्वाहिशें बदलती हैं. अपना ये समझे कि भाई आज जो है तो फ़कीर मोहताज मांग रहा है, हम उसका जो है तो पेट का, और हर एक जो है तो पेट के ही लिए मांगता है, तो उसका पेट का सवाल है वो पूरा कर दिया जाए. इसलिए हमने अपने एतबार से इसकी कोशिश की.
यावेळी शहर व परिसरातील असंख्य गरजूंनी या योजनेचा लाभ घेतला. तर अल मिजान एज्युकेशनचे संस्थापक मोहम्मद रफीक यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त करून रॉयल ग्रुपच्या या कार्यक्रमाबद्दल इतर संघटनांनी रॉयल ग्रुपचा आदर्श घ्यावा असे वक्तव्य केले.
रॉयल ग्रुपच्या वतीनं हे जे काही उपक्रम घेण्यात आले, खरोखर या युवकांनी हे उपक्रम कौतुकास्पद केलेले आहे. श्रीरामपूर शहरामध्ये यापूर्वी असे उपक्रम कुणी केलेले नाही. मी समाजाच्या वतीनं, अलमिजान एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं त्यांना ग्वाही देतो, त्यांना ज्या ज्या वेळेस आमच्या सहकार्याची किंवा आमच्या मार्गदर्शनाची गरज असेल त्यावेळेस आम्ही अवश्य त्यांना मार्गदर्शन करू. विशेषतः मुस्लिम समाजामध्ये, मुस्लिम धर्मामध्ये मानवसेवा या गोष्टीला फार जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. खिदमत खल्क ज्याला म्हणतात, ते हे तरुण वर्ग जे आहे ते आज खिदमत खल्क करतायत, त्यांना या जगात देखील आणि स्वर्गात देखील त्यांना त्याचा पुण्य मिळणार आहे. तर अशा पद्धतीने या मुलांनी जे काही उपक्रम घेतलेलं आहे, मी माझ्या वतीने आणि समाजाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो.
common news वृत्त विभाग, श्रीरामपूर.